बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना सज्जड दम भरलाय. बेईमानी केल्यास 5 वर्ष दरवाजे बंद करणार असं बावनकुळे म्हणालेत. तुम्हाला काय वाटतं, तुमचं व्हॉट्सअप सर्व्हेलन्सवर नाहीये, कोण काय करतं आम्हाला माहिती नाही का, असा सवाल बावनकुळेंनी विचारलाय.
आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली,
एका जरी कार्यकर्त्याने बदमाशी केली तर पंकज, परिणय आणि मी
पंकज, परिणय आणि मी 5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या.
5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही.
ना परिणय आपल्या घरी ना पंकज, आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार, तसे Bhandara चे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण नाही, कोण काय फेकतो आम्हाला माहिती नाही. म्हणून या ठिकाणी पहिला निर्णय काय,
कोण काय व्हॉट्सअपवर टाकतं आम्हाला माहीत नाही.
पहिला निर्णय काय आता तुम्ही सांगा ना.
तुम्हाला काय वाटतं, कोण काय व्हॉट्सअपवर?
भारतीय जनता पार्टी लढवायची ना, तिन्ही ठिकाणी, चारही ठिकाणी लढवायची का एका ठिकाणी लढवायची?
या संदर्भातले तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय खोब्रागडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अक्षय, हे वक्तव्य आपण ऐकलेलं आहे, व्हॉट्सअप सर्व्हेलन्सवर आहेत कार्यकर्त्यांचे असं बावनकुळे म्हणालेत.
नक्कीच काल Bhandara मध्ये दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हटले आहे की आपल्या पक्षाच्या एक जरी कार्यकर्त्यांनी बेईमानी केल्यानंतर तर पालकमंत्री पंकज भोयर, परिणय फुके आणि मी 5 वर्ष त्यांसाठी दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही असे वक्तव्य सुद्धा केलेले आहे. तर तसेही Bhandara चे सर्व व्हॉट्सअप सर्व्हिलन्सवर टाकलेले आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचे व्हॉट्सअप सर्व्हिलन्सवर नाही का, असे वक्तव्य सुद्धा उपस्थित कार्यकर्त्यांना केलेले आहे. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला लढवायचे आहे आणि जिल्ह्यातील चारही ठिकाणी लढवायची की नाही असे सुद्धा वक्तव्य या प्रसंगी करण्यात आले आहे.
बरं, धन्यवाद अक्षय या माहितीसाठी.